वासुदेव हरी. सपाट जमीन.
मग
बाबां त्यांची तब्येत आज तारीख
हां.
एकोणावीस सात दोन हजार पंचवीस या दिवशी बाबां त्यांची भेट घेण्यासाठी गोंडेगाव इथं आलो
एकूण हा एकवीस सात.
वासुदेव हरी, वासुदेव हरी,
होतो आणि बाबां ते आता चालत आहेत आज.
वासुदेव हरी.
वासुदेव हरी वासुदेव.
हे मोटर बंद केली का नाही?
केली असेल. चला
ध्वज लावलेला आहे वर
हा ना, दोष लावलेला आहे ना.
आणि खाली वैष्णव सदन म्हणून नाव दिलंय.
असं असं वैष्णव सदन म्हणून नाव दिलं आहे. हां,
दररोज हरिपाठ नित्यनेम चालू राहतो
मग चालेल ना.
असं. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी.
तू बी वनास तुला वास लागल्या.
पीक पिकवारी खूप भारी शे पण
जमीन ना.
गोंडेगावचं शिवार पिकवारी उत्तम.